न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी या ग्रामस्थांनी केलेली आहे. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania सध्या आपल्यासोबत आहेत. अंजलीताई नमस्कार. ग्रामस्थ सध्या प्रचंड आक्रमक झालेले आहेत मस्साजोगमधले आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे वाल्मिक कराडवरती तीनशे दोन प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करावा. अजूनही न्यायाची प्रतीक्षा कायम आहे.
किती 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 दुर्दैवी आहे की लोकांना हे पाऊल उचलावं लागतंय. धनंजय देशमुख पहिल्या दिवशीपासून म्हणत होते की माझा मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, ते नक्की योग्य ते काम करतील. तर आता जे आपण बघतोय की इतकी त्यांची दयनीय स्थिती येईपर्यंत न्याय मागतायत ते फक्त, आणि सगळ्यांना माहिती आहे की ते खरे कर, कर जे त्याच्या मागचे सूत्रधार आहेत ते वाल्मिक कराड आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि मला ही मुद्दाम तुमच्यापुढे अत्यंत महत्वाची माहिती द्यायची आहे की शिंदे नावाचे जे आवादाचे कर्मचारी होते त्यांनी मे महिन्यापासनं मला धमक्या येत आहेत, जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत, त्यांचं अपहरण देखील करण्यात आलं होतं आणि तशी एफ आय आर त्यांनी मे महिन्यात दाखल केली होती, मे महिन्यात. आणि तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की हे तिघं जण म्हणजे वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे हे तिघं जण मोठ्या प्रमाणावर आम्हाला धमक्या देत आहेत आणि अशी तक्रार आणि एफ आय आर असताना two eighty five by twenty twenty four ही त्याचा नंबर आहे या तक्रारीचा, या एफ आय आरचा, तरी सुद्धा सात महिने त्यांच्यावर कारवाई नाही झाली.
हम्म
वारंवार मला फोन येत आहेत, खंडणीचे फोन येत आहेत. खरं तर हे मोका मे महिन्यात लागायला हवा होता, पण तसं न होता सात महिने काढले.
हम्म
एवढंच नाही, त्याच्या विरुद्ध लढायला जे संतोष देशमुख गेले त्यांचं इतकी निर्घृण हत्या झाली, त्यानंतर इतके आंदोलनं झाली, आक्रोश मोर्चे देखील निघाले, लोक रस्त्यावर उतरले, तरी संयमाने धनंजय देशमुख नेहमी म्हणायचे की नाही, माझा यंत्रणेवर विश्वास आहे, माझा.
बरोबर आहे अंजलीताई, आपण पाहिलं की गेले महिनाभर अत्यंत संयमानं त्यांनी न्यायासाठी पाठपुरावा केला, मंत्र्यांच्या बंगल्यांचे उमरे झिजवले, पण अखेर त्यांना आज हे टोकाचं पाऊल उचलावं लागतंय. आपले आभार, आपण ABP Majha ला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आणि यानंतर जाऊयात, आमदार संदीप क्षीरसागर सध्या आपल्यासोबत आहेत.